अहो, मी सांगते तुम्हाला, मी कोण नसतं कोणाचं, कारण कधीच कोणाचं कोणावाचून आडत नाही, कारण कोणीच कोणासाठी आयुष्यभर रडत नाही. अरे, जगतात त्या गायी सुद्धा ज्यांचं वासरू गेलंय. अरे, जगते ती आई सुद्धा जिचं लेकरू मेलंय. अरे, आई नसलेली पोरं सुद्धा या दुनियेत घडतात. मग तुम्हीच सांगा, कोण जन्मदात्यांच्या मागे जीव सोडतात? अरे, प्रेयसी म्हणते प्रियकराला का मी तुझ्याशिवाय मरून जाईन, आणि प्रियकर म्हणतो प्रेयसीला की मी तुझ्याशिवाय कसा राहीन. अरे, वर्ष पलटतात, तो त्याच्या संसारात पाहतो, ती तिच्या संसारात पाहते. अरे, एक पान पडलं म्हणून सगळं झाड पडत नाही, कारण कोणाचंच कोणा वाचून कधी आडत नाही. म्हणून सांगतो, एकटं राहा आणि स्वतःवर प्रेम करा.